लातूर शहरातल्या जुना रेणापूर नाका या भागात तीन मुली एकाच स्कूटीवर बसून भरधाव वेगात जात होत्या. महिला पोलिसांनी हात दाखवला तरी त्या थांबल्या नाहीत. मग काय, पोलीस महिलेने मुलींचा पाठलाग करून त्यांना पकडलं. मुलींना पकडल्यानंतर महिला कर्मचाऱ्याने संतापाच्या भरात अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली. जीव उदार झाला आहे का तुला? तू मरशील आणि आणखी दोघांना घेऊन मरशील असं म्हणत मुलींच्या कानाखालीही लगावल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या मुली अल्पवयीन असल्याचे सांगण्यात येत असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. सर्वांसमोर अपशब्द वापरल्याने नेटकऱ्यांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे. अशी भाषा वापरणे योग्य नसल्याचं नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझा आई तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली.